नमस्कार, मी डॉक्टर गौरी सहस्रबुद्धे साबळे. येणाऱ्या दिवाळीच्या सगळ्यांना हार्दिक शुभेच्छा. तर दिवाळी म्हणजे उत्साह, आनंद, सगळे एकत्र येणं. ह्याच्याबरोबरच आपल्याला सगळ्यांना आठवतं ते म्हणजेच अभ्यंग स्नान आणि उटणं लावून आंघोळ करणे. तर तर अभ्यंग स्नान करणं आणि उटणं लावून आंघोळ करणं, उटणं लावून आंघोळ करणं म्हणजेच उद्वर्तन करणं, तर ह्याची सुद्धा एक शास्त्रोक्त पद्धत आहे. ते कशाही पद्धतीनं वर खाली खसा खसा करणं ही योग्य पद्धत नाही, त्यांना त्याचे फायदे मिळत नाहीत. तर कुठल्या पद्धतीनं आपण अभ्यंग आणि उद्वर्तन म्हणजेच उटणं लावून आंघोळ करणं हे केलं पाहिजे आणि त्याचे फायदे काय काय आहेत हे अगदी थोडक्यात आपण जाणून घेऊया. तेल लावून आधी मसाज करणं म्हणजे अभ्यंग. तर अभ्यंग करण्याच्या दोन पद्धती आहेत. एक म्हणजे जे बारीक आहेत किंवा खाल्लेल्या गोष्टी अंगी लागत नाही जे आपण म्हणतो, तर त्या अंगी लागाव्यात किंवा पोहोचाव्यात ह्यासाठी सगळ्या अंगाला मसाज जेव्हा आपल्याला करायचा असतो तेव्हा केस ज्या दिशेनं आहेत त्या दिशेनं मसाज करणं आवश्यक असतं. तर तो एक प्रकारचा मसाज. आणि ज्या वेळेला आपल्या शरीरातले वाईट दोष, साठलेले दोष हे आपल्याला शरीराच्या बाहेर काढून टाकायचे असतात त्यावेळेला जो आपण मसाज करतो तो प्रतिलोम म्हणजे केस जे आहेत त्याच्या विरुद्ध दिशेनं केलेला मसाज. तर अशा दोन प्रकारे अभ्यंग स्नान केलं जातं. तर आपल्याला कुठल्या प्रकारे अभ्यंग किंवा सगळ्या अंगाला स्नेहन करणं अपेक्षित आहे हे आपण वैद्यांच्या सल्ल्यानुसार किंवा आपल्या शरीराच्या परिस्थितीनुसार आपल्याला ठरवावं लागतं. अभ्यंगाचे फायदे म्हणजेच तुमचं कॉम्प्लेक्शन सुधारणं, तुमच्या त्वचेला तजेला येणं, तुमच्या त्वचेच्या सुरकुत्या नाहीशा होणं, तुमचं आयुष्य वाढणं, तुम्हाला भूक लागणं, तुमचं वजन वाढत नसेल तर वजन वाढणं आणि जास्त वाढलं असेल तर ते कमी करणं, अशा दोन्ही गोष्टींसाठी अभ्यंगाचा फायदा होतो. तसंच तुमच्या शरीरामध्ये जे काही वात वाढल्यामुळे होणारे आजार आहेत ते सगळे अभ्यंगानं कमी होतात. फक्त अभ्यंग कुठल्या स्थितीत करायचा असतो आणि कुठल्या स्थितीत करायचा नसतो ह्यासाठी वैद्यकीय सल्ला आवश्यक असतो. हा झाला अभ्यंगाचा थोडक्यात उपयोग. आता आपण उटण्याविषयी जाणून घेऊया. तर उटणं लावून अंग घासणे यालाच आयुर्वेदामध्ये उद्वर्तन असं म्हणतात. तर उद म्हणजे वरच्या दिशेनं आणि वर्तन म्हणजे वरच्या दिशेनं आपण घासणे, ते जे उटणं आहे तर आपण त्याला स्क्रबिंग, एक्सफोलिएशन अशी वेगवेगळी नावं बऱ्याच आजकालच्या थेरपीजमध्ये दिलेली आहेत. पण हे आपल्याकडे पूर्वापार चालत आलेलं आहे आणि हे फक्त आपण दिवाळीलाच करणं अपेक्षित आहे का, तर असं नाही. दिवाळीपासून जी थंडी सुरू होते तर ह्या काळामध्ये जो अतिरिक्त मेद शरीरामध्ये साठण्याची किंवा अतिरिक्त कफ शरीरात साठण्याची शक्यता आहे, म्हणजे बाहेर थंड हवामान असतं त्यामुळं कफ शरीरात वाढत असतो, तर हा अतिरिक्त कफ वाढू नये आणि त्याचा वेळच्या वेळेला निचरा व्हावा ह्यासाठी ह्या उद्वर्तनाचा घाट आपल्या शास्त्रानं घातलेला आहे.
तर हे उद्वर्तन कशा प्रकारे केलं जातं? तर आपल्या शरीरावर असलेल्या केसांची जी दिशा आहे त्याच्या विरुद्ध दिशेनं घासून आपल्याला उद्वर्तन म्हणजेच उटणं लावायचं आहे. खसा खसा कसंही वर खाली दिसे वाटेल तशा पद्धतीनं उटणं लावलं जात नाही. तर ते लावण्याची सुद्धा एक पद्धत आहे ज्याला आपण प्रतिलोम दिशा म्हणजे लोम जे आहेत आपल्या शरीरावरचे केस जे आहेत त्याच्या विरुद्ध दिशेनं आपल्याला उटणं लावणं अपेक्षित आहे. तर आता ह्याचे फायदे काय काय आहेत? तर स्क्रबिंग म्हणजेच तुमच्या त्वचेवरची डेड स्किन आपल्याला जेव्हा घासून काढून टाकायची आहे, exfoliation म्हणजे आपल्या शरीरामध्ये जी बंद स्त्रोतसं आहेत म्हणजेच ज्या सिस्टीम्स चॅनल्स जे बंद आहेत वेगवेगळ्या बाहेरच्या प्रदूषणामुळे, मातीमुळे, इन्फेक्शन्समुळे जी तोंडं बंद झालेली आहेत वेगवेगळ्या मायक्रो लेवलवरच्या सिस्टीम्सची, तर ती तोंडं उघडणे ह्यासाठी आपल्याला उटणं लावून आंघोळ करणं अपेक्षित आहे. तर हा झाला एक फायदा. ह्या व्यतिरिक्त तुमच्या त्वचेचं सौंदर्य वाढणं, तुमचा ग्लो वाढणं, तुमच्या चेहऱ्यावरचा सगळ्या स्किनवरचा ग्लो वाढणं, अंगाला येणारा घामामुळे दुर्गंध तो कमी करण्यासाठी, आपल्या शरीरामध्ये अतिरिक्त साठलेला मेद कमी करण्यासाठी, ज्यांचं वजन कमी झाल्यामुळे भाग लूज पडलेले आहेत किंवा अतिस्थौल्यामुळे काही भाग जे लूज पडलेले आहेत, लोंबत आहेत, असे भाग स्थिर दिसण्यासाठी, त्यांना एक व्यवस्थित आकार प्राप्त होण्यासाठी. काही जणांची कंप्लेंट असते बघा की माझा एक विशिष्ट भागच मला फुगल्यासारखा वाटतो शरीराचा, ह्याच ठिकाणी जास्त फॅट्स डिपॉझिट झालेले आहेत, तर ते असे स्पेसिफिक भागावरचे फॅट्स कमी करण्यासाठी सुद्धा उटण्याचा खूप चांगला उपयोग होतो. तर त्वचेच्या ठिकाणी जे एक पित्त सांगितलेलं आहे आयुर्वेदामध्ये भ्राजक पित्त म्हणून, तर जे त्वचेची इम्युनिटी किंवा आपल्या चेहऱ्यावरचं त्वचेवरचं तेज ग्लो दिसण्यासाठी आवश्यक असतं, ह्या पित्ताची ताकद वाढते आणि पर्यायानं ती ताकद आपल्या पोटातल्या अग्नीला मिळाल्यामुळं आपली भूकसुद्धा वाढते. म्हणजे ज्यांना अतिस्थौल्याचा त्रास आहे, ज्यांना भूक नीट लागत नाही, ज्यांना खाल्लेलं अंगी लागत नाही, ज्यांना कफाचे त्रास होतात, त्वचेचे वारंवार विकार होतात, अशा लोकांनी ह्या उटण्याचा ह्या सीझनमध्ये नक्की फायदा करून घ्या. तर आयुर्वेदामध्ये सांगितलेलं आहे की उद्वर्तनम कफहरम मेदसः प्रविलापनम स्थिरीकरणम अंगानाम त्वक प्रसादकरम परम. म्हणजे परम म्हणजे अतिशय महत्त्वाची गोष्ट आहे. जर आपल्या शरीराला आपल्याला ग्लो आणायचा असेल तर उद्वर्तन ही अतिशय महत्त्वाची गोष्ट आहे. Abhyang आणि उटण्यानं अंघोळ करण्यासारख्या एका सोप्या घरगुती उपायानं सुद्धा तुम्ही हा ग्लो आणू शकता. तर त्यामुळं ह्या सीझनमध्ये किंवा ह्या ऋतूमध्ये तुम्ही अभ्यंगाचा नक्की फायदा करून घ्या. ह्या दिवाळीला का होईना उटण्याचा नक्की फायदा करून घ्या. आणि अर्थातच हे उटणं आयुर्वेदिक ऑथेंटिक पद्धतीनं तयार केलेलं असणं गरजेचं आहे. उगीचच कुठले तरी चार पदार्थ मिक्स करून उद्वर्तन करणं ह्यानं आपल्याला हा अपेक्षित फायदा दिसेल का, तर नक्कीच नाही. तर शास्त्रोक्त पद्धतीनं योग्य ती औषधी वापरून जे उटणं तयार केलं जातं त्यानंच हे सगळे फायदे मिळतात. कुठले तरी चार पदार्थ मिक्स करून त्याचं उटणं म्हणून त्यात कुठली तरी अत्तर मिक्स करून सुगंधी द्रव्य मिक्स करून उटणं तयार होत नाही. तर त्यासाठी योग्य ठिकाणाहून आणि योग्य त्या वैद्यांकडून तुम्ही उटणं विकत घ्या आणि ह्या दिवाळीला अभ्यंग स्नान आणि उटण्याचा नक्कीच फायदा करून घ्या. दिवाळीच्या हार्दिक शुभेच्छा. ही दिवाळी आणि संपूर्ण वर्ष तुम्हाला आरोग्यदायी जावो ह्या शुभेच्छा. धन्यवाद.